ते ह्याचा पत्ता दे.
मगाशी बाय केलं होतं, पण आणि तुम्हाला सांगा वाटलं की अचानक आम्हाला 50 किलोची तुपाची ऑर्डर आली बघा आता. आणि आता सगळी कामाला लागले हो का. आणि ती पण अशी करायची, बॉक्स पॅकिंग करून सांगितली, एवढे अर्धा अर्धा किलो काय एक एक किलो हो का, एवढं केलं तर ऑर्डर. आणि कुरिअरला बी आज इतकी ऑर्डर येतं काय सांगायला तुम्हाला. सगळ्या सांगते, तुपाची ऑर्डर ती रेट कमी केल्यापासून इतक्या ऑर्डर यायला लागल्यात, लय छान वाटतंय. आणि कुणाला पाहिजे असेल त्यांनी पण घ्या. आणि बघा एकंदरीत चालली आमची पॅकिंगच करायची. अचानक आल्यामुळं तुम्हाला म्हणलं सांगावं, म्हणजे कसं क्वालिटीवर महत्त्व असतं, डिपेंड असतं, त्यामुळे काय होतंय हे होतंय.
पत्ता दे ह्याचा.
आणि हे सगळ्या ऑर्डर या आमच्या मुंबईच्या ताईसाहेबांनी दिलेल्या आहेत. एक मुंबईचे ताईसाहेब आहेत, त्यांच्या सगळ्या फॅमिलीला एवढी एवढी 50 किलोची ऑर्डर दिली. आणि जेणेकरून तिथं शेजारी सगळ्यांना पाहिजे तूप.
पत्ता दे.
आणि एकंदरीत असं चाललंय आमचं पॅकिंग करायचं, सगळ्यांचं पॅकिंग करून आता एवढं तुम्हाला दाखवते. आताशी झाल्यात एवढं पॅकिंग, आणि इकडं ते पॅकिंग आहे, चाललंय सगळं पॅकिंग पॅकिंग पॅकिंग, सगळं पॅकिंगच चाललंय, तुम्हाला दाखवलं. इधर 1 किलो चिकटं त्यांचं पेड आहे का, पेढं पण आहे त्यांचं.
पेढाचा वेगळा ठेवा बॉक्स.
ही कुरिअरचं वेगळं ठेवा आणि ती 50 किलोचं आहे ना ती वेगळं ठेवा. बॉक्स बॉक्स पॅकिंग करू. एवढी वही भरली, तुम्हाला खोटं वाटत नाही हो का. आता पहिल्यापासून दाखवते. आज जवळजवळ 4 ते 5 पानं भरले आहेत इथं, 5 ते 6 बघू शकता तुम्ही. आणि ही काय खोटं नाही काय नाही, बघू शकता. ही अर्ध्या पानं आले आता आणखी.
दे इकडं पेढ चल. पेढ कुठे ठेवलं?
पेढं ते आहे त्याचं डीप फ्रीजमध्ये. हां, पावशेर पेढ आहे इथं. नारायण निवृत्ती कदम त्यांचं 1 किलो तूप आहे. बा 1 किलोचं संपलं का? हां हां आहे हो, सापडते.
मायनस मध्ये केलं का आता?
नाही, मायनसमध्ये नाही गेलं. बरं, एवढ्या गोष्टी सगळ्यांना बाय बाय करते. आम्हाला लई काम आहे आज, आज तुमच्यावर बोलायला वेळ नाही आमच्याकडं, आहे ना बाय. चला पटापटा उरका, हिला कुरिअरला लावते. आता आम्ही पॅकिंग करतो. ते 4 वाजायच्या पुढं पॅकिंग ती न्यायला येणार आहेत, मग त्यांच्यापाशी देणार आहे आम्ही सगळं पॅकिंग करून. त्याच्यावर काय पत्ता टाकायचं नाही काय नाही, डायरेक्ट पॅकिंग करून आम्हाला द्यायचं. एकंदरीत असं तुम्हाला वाटलं म्हणून मी तुम्हाला सांगितलं. तुम्हाला कसं वाटतंय ते मला कमेंट करून सांगा सगळ्यांनी. आणि कोणाला पाहिजे असेल तर तूप तुम्हाला तर माहिती आहे, आणि तुपाचं रेट कमी केले तर, आणि तुपाचा रेट पण तुम्हाला माहिती आहे. जरी कोणाला माहिती नसेल त्यांनी मला नक्की फोन करा. माझा मोबाईल नंबर घेते मी, तरी पण सांगते, 7020184621. आमचं सगळ्यांचं फॅमिलीचा नंबर पाठ झाला आहे सगळ्यांचा. आणि कोणाला पाहिजे असेल त्यांनी नक्की सांगा. आता या गोड्या गोष्टी मी सर्वांना बाय बाय करते. Bye bye.